सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार मित्रांनो, रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, लातूर महानगरपालिकेची निवडणूक पंधरा जानेवारीला आहे. मराठवाड्याचं नाही तर महाराष्ट्राचं लक्ष या निवडणुकीकडे लातूरकडे का लागलेलं आहे? मित्रांनो, आमच्या लातूरचं राजकारण आता तापलेलं आहे. अमित देशमुखांचे रिक्षे सजलेले आहेत, रान तापलंय, रान तापलंय, लातूरकरांचं डोकं तापलंय आता खरं म्हणजे. कारण गेल्या तीस तीस वर्षापासून तीस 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 घोषणा, जे नवं ते हवं, लातूरला यावं, कधी यावं. माझ्या राजकीय कारकिर्दीला चाळीस वर्ष होत आहेत, पस्तीस तीस वर्ष तीस वर्षापासून मी ऐकतो, एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार पासून जास्त, ह्या पंचवीस वर्ष जास्त झालं की जे नवं ते यावं, लातूरला हवं, कधी यावं. नाही, इथं फक्त जे जे काही मिळेल ते सगळं देशमुखांना हवं. फक्त अमित देशमुख, अमित देशमुख, अमित देशमुख. त्यांचे रिक्षे बघा, त्यांचे सगळे जाहिराती बघा, त्यांची बोर्ड बघा. त्या काँग्रेसपेक्षा त्या हाताच्या चिन्हापेक्षा अमित देशमुखांचे फोटो मोठे आहेत. अमित देशमुख साहेब, ही निवडणूक आहे महानगरपालिकेची, लातूरकरांच्या रोजच्या निगडीत जीवनाची ही संघटित असलेली ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीकडे तुम्ही फक्त एक ब्रँडिंग, इव्हेंट मॅनेजमेंटच्या दृष्टीने पाहताय. फक्त स्वतःचे फोटो लावून मतं मिळतील आता असं तुम्हाला वाटतं? लातूरच्या जनतेचा रोष आपण विधानसभेच्या निवडणुकीत पाहिलेला आहे. ते लातूरकरांना बदल हवा आता, बदल. कंटाळलेले लोक या काँग्रेसच्या पंचवीस तीस वर्षापासूनच्या या भ्रष्टाचाराला.
काँग्रेसला कंटाळले तर लगेच अमित देशमुख भाजपत जातील, कारण भाजपचे दार तर सगळ्यांना उघडे आहेत, कधी या, स्वागत आहे. पण लातूरचे जे मूळ प्रश्न आहेत, लातूरची वाहतूक, लातूरचे रस्ते, लातूरचा विकास, लातूरमध्ये लातूरचा विकास नाही झाला, फक्त बाबळगाव पर्यंत जाणाऱ्या रोडचा विकास झाला त्यांच्या बंगल्यापर्यंत. आणि अमित देशमुख सांगतात की निलंगेकर निलंग्याचं इथं काय काम आहे? अमित देशमुख म्हणले निलंग्याचे लोकांनी इथं येऊन काय करायची गरज आहे? आणि अमित देशमुख साहेब, तुम्ही तर पानचिंचोलीचा जोकर इथं आणून लातूरला कॉमेडी शो सुरू केलेला आहे. मित्रांनो, मूळ प्रश्न, विकासाचा प्रश्न, समस्यांच्या प्रश्नावरची ही निवडणूक नसून आता ती निवडणूक पार विलासराव देशमुखांच्या अस्तित्वापर्यंत आलेली आहे. अरे किती दिवस अमित देशमुख साहेब तुम्ही साहेबांचे फोटो लावून मत मागणार? किती दिवस? आशीर्वाद हा किती दिवस टिकेल? कारण रवींद्र चव्हाण जे बोलले याचा काँग्रेस निषेध करताय, पण रवींद्र चव्हाणांच्या मनामध्ये जो विलासराव देशमुखांविषयी आदर आहे तो याच्यातून व्यक्त होतोय. ते म्हणाले की विलासराव देशमुखांनी जी उंची गाठली होती विकासाची, जे विचार या लातूरला नाही तर महाराष्ट्राला सांगितले होते, जी विकासाचं एक पर्व या विलासराव हयात असेपर्यंत या लातूरमध्ये होतं, ते पर्व आता कुठे आहे? अमित देशमुखांनी आजपर्यंत जेवढ्या लोकांना महापौर केलं, नगराध्यक्ष केलं, एकही सिंगल जवळ नाही आहे. आणि आता ह्या पानचिंचोलीच्या जोकराला इथं येऊन फक्त नंगा नाच घालायचा आहे लातूरमध्ये. आधी मनसेमध्ये होते अभय साळुंके, मी नाव घेऊन बोलतो स्पष्ट, मित्र आहेत आमचे. तिथं कॉमेडी शो केला, राज ठाकरेंना खुश केलं, नंतर कुठे काही डाळ शिजत नाही. ह्यांनी ग्रामपंचायतीमध्ये काय दिवा लावला, ह्यांनी पानचिंचोलीला काय विकास केला, जाऊन विचारा पानचिंचोलीला जरा. इथं लातूरला येऊन विकासाच्या गप्पा मारणारे अभय साळुंके कोण? आणि त्यांचे नेते अमित देशमुख मुंबईकर. अमित देशमुखांचा लातूरचा काय संबंध आहे? असं म्हणलं तर पुन्हा म्हणते हे औसेकर विरोधात बोलतायत, सुपारी घेऊन बोलतायत.
मित्रांनो, थोडासा विचार करा. तीनशे पासष्ट दिवसापूर्वी त्यांचा जर इतिहास काढला तर फक्त पासष्ट दिवसच अमित देशमुख लातूरात असतात, तीनशे दिवस मुंबईत असतात. त्यांचे एकवीस साखर कारखाने, त्यांचे शंभर उद्योग, त्यांच्या मिटिंग्स, त्यांचं हेलिकॉप्टर. कोण लातूर का माय नाही गिनता. एकदा निवडणूक झाली की पुन्हा कोणत्या गल्लीत फिरकायचं नाही, पाच वर्ष तिथं काय चाललंय बघायचं नाही. जुन्या माणसांना हळूहळू मिठाच्या खड्यासारखं दूर करायचं. ते आमच्या ब्राह्मण समाजाचा बामणाचा अशोक गोविंदपूरकर जरा थोडा हुशार होता, शहाणा होता, जास्त शहाणा म्हणून त्याला बाहेर काढलं. की शहाणे माणसं ह्या पानचिंचुल्याच्या जोकराला नकोच आहेत. तुम्हाला ब्राह्मण समाजाची मतं नकोत का अमित देशमुख साहेब? पंचावन्न हजार ब्राह्मण समाज आहे. भारतीय जनता पार्टीने एक तरी प्रवीण कस्तुरे दिलेला आहे, पण तुम्ही जो एक होता त्याला सुद्धा निच्छू दिला, कारण शहाणी माणसं अमित देशमुखांना चालत नाही आहेत. हा लातूरच्या राजकारणाचा खरा इतिहास आहे. कुणाला खरं वाटो खोटं वाटो, प्रदीप राठी पासूनचा इतिहास काढून बघा. हुशार माणसं, चांगलं माणसं राजकारणात देशमुखांना चालत नाहीत. फक्त गडीवर आणि आशियानावर जाऊन हुजरेगिरी करणारे, चमचेगिरी करणारे, लाचारी करणारे, गुत्तेदारी करणारे आणि टोळ्या बनवणारे आणि अवैध धंदे करणारे, ज्यांच्यावर गुन्हे आहेत असेच कार्यकर्ते देशमुखांना लागतात. पण परखड बोलते, स्पष्ट बोलते, काही देणं घेणं नाही आपल्याला. ना अमित देशमुखांनी सुपारी दिली ना संभाजीरावनी दिली. आम्हाला आमच्या आम्हाला परमेश्वराने ही पोटाची सुपारी दिली. आपलं जे काय सकाळचा फोंगा रोख ठोक आहे. वाईट ह्याचं वाटतं, विकासावर कोणी बोलत नाही. जातीय ध्रुवीकरण सुरू आहे. जुने माणसं नको आहेत अमित देशमुखांना जवळ, शहाणे माणसं नको आहेत. त्यांना पुढचं राजकारण दिसतंय, त्यांच्या मुलांचं, त्यांच्या पुढचं. आता ही पुढची नवीन फळी, हे मोई शेख वगैरे फक्त बाजूला बसवलेले शोपीस म्हणून. व्यंकट बेदरे सोडून गेले, विक्रांत गोजमगुंडे सोडून गेले, लक्ष्मण कांबळे सोडून गेले, अख्तर मिस्त्री सोडून गेले. एकही नगराध्यक्षाने एकही महापौर सांभाळू शकले नाहीत. आणि हे लातूरच्या जनतेचा काय विकास करणार?
बरं, शेवटी लातूरच्या जनतेला विचार करावा लागेल, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, राज्यामध्ये भाजप आहे. लातूरच्या महानगरपालिकेत जर भाजप आलं तर आपल्या जेवणाच्या ताटात दोन लाडू विकासाचे जास्त पडू शकतात, याची जाणीव लातूरकरांना ठेवावी लागेल. म्हणजे भाजपचा प्रवक्ता नाहीये त्यांचं स्तुती करणार, पण मी एक वास्तव सांगतोय, विलासरावजींचेच डायलॉग होते की वाढपी जर ओळखीचा असेल ते तर पत्रावळीवर दोन लाडू जास्त पडतात, कारण वाढपी ओळखीच आहे. मित्रांनो, काँग्रेसच्या उमेदवारांची यादी काढून बघा, त्यांना उमेदवार मिळाले नाहीत म्हणून वंचितची साथ घ्यावी लागली. मला काल परत एकाला सांगितलं की म्हणले आमच्या आजी जवळपास पंच्याहत्तर वर्षाच्या आहेत, त्यांना उभे केले आम्ही देशमुखांनी. इकडे यंग ब्रिगेड म्हणायचं, आपल्या सोयीचं राजकारण, हुजरेगिरी करणारे, गडीवर गर्दी करणारे, आशियानावर गर्दी करणारे कोण आहेत याची यादी आहे त्यांच्याजवळ. लातूरच्या विकासावर कोणी बोलत नाही, फक्त निलंगेकर आणि लातूरवर निवडणूक लढती आहे. मला प्रश्न पडला, ही निवडणूक आहे कशाची? महानगरपालिकेच्या विकासाच्या प्रश्नाच्या निवडणूक आहे का निलंगा आणि लातूर ह्याच्यामध्ये लागलेली ही निवडणूक आहे? अनावधाने आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब आपल्यातून निघून गेले. अर्चनाताई पाटील चाकूरकर दुःखामध्ये आहेत. कुठेतरी याचा ताळमेळ घालण्यासाठी, यंत्रणेला गती देण्यासाठी संभाजीराव पाटलांनी सूत्र हातामध्ये दिलेले आहेत देवेंद्र भाऊंनी, रवींद्र चव्हाण साहेबांनी. त्याचा एवढा उहापोह केला ह्या निष्ठावंतांनी. शेवटी ह्यांची निष्ठा निष्ठा डायरेक्ट निष्ठा एक संग लक्षात ठेवा, शेवटी तुम्ही सोळा तारखेला तुम्हाला भाजपतच यावं लागणार. आणि यावर जर बंडखोर नाही ऐकले तर भाजप त्यांना सहा वर्षासाठी पक्षातून काढू शकतो. तर प्रश्न असा आहे की जे काम अमित देशमुखांना पंचवीस वर्षात करता आलं नाही, लातूरला सुलभ शौचालय नव्हते, जागोजाग सुलभ शौचालय संभाजीराव पाटील निलंगेकर पालकमंत्री झाले की लगेच ते कामं झाले. क्रीडा संकुलाचा विकास झालेला आहे. आणि आमच्या अमित देशमुखांचा गार्डनचा विकास बघा, पंच्याहत्तर लक्ष ऐंशी लक्ष खर्चून त्यांनी आमच्या गांधी मार्केटला एक गार्डन बनवलेलं आहे. तिथं लोक लघवी करतायत, मुतारी बनली त्या एक कोटीच्या गार्डनची, तिथं दहा लाखाची झाडं नाही आहेत. एवढा प्रचंड भ्रष्टाचार, एवढी प्रचंड टक्केवारी, एवढी प्रचंड गुत्तेदारी.
कोणी शहाणा माणूस अशोक गोविंदपूरकर सारखा तिथं आवाज उठवेल, यांना अडचण होईल म्हणून त्याला दूर केलं. अशोक गोविंदपूरकर नाराज झाले, गेले निघून काशी यात्रा करायला. इकडे करा म्हणले तुमची यात्रा. पण चांगली माणसं नकोतच आहेत देशमुखांना जवळ. आणि हे लातूरच्या अधोगतीचं कारण राहील. पुन्हा एखादा भ्रष्टाचारी महापौर बनेल, पुन्हा एखादा अवैध धंदे करणारा इथं महापौर बनेल आणि पुन्हा लातूरच्या विकासावर डल्ला मारण्याचा आणि भ्रष्टाचार करण्याचा उद्योग या लातूरमध्ये सुरू होईल. या चाणक्य लातूरकरांनी हे ध्यानात ठेवलेलं पाहिजे. हो, मी लातूरवर बोलणार कारण मी लातूरचा आहे. मी तीनशे पासष्ट पैकी तीनशे दिवस लातूरात असतो. आणि अमित देशमुख साहेब लातूरचेच आहेत म्हणून सांगतात मी लातूरकर, म्हणे निलंगेकरांनी इथं येऊन हे खरं तर अधिकार हा अमित देशमुखांचा लातूरचा आहे. बरोबर आहे, तुमचा अधिकार आहे, तुम्ही लातूरचे आमदार आहेत, कारण लातूरच्या लोकांनी तुम्हाला अनावधानाने निवडून दिलेलं आहे, ते सुद्धा अगदी काठावर. प्रगती पास आहेत तुम्ही, उत्तीर्ण सुद्धा नाही. अवघ्या तीन चार हजाराच्या फरकात, पाच सहा हजार फरकात निवडून आले आहेत तुम्ही. जवळपास एक लाख सात हजार लोकांचं मतदान तुमच्या विरोधात गेलेलं आहे, याची जाणीव अमित देशमुखांनी आता तरी ठेवावी. काय झालंय विधानसभेला? दिलीपराव देशमुखांना पोतेच्या पोते नोटा घेऊन बाहेर वाटायला का फिरव? व्हिडिओ आहेत सगळे, आता व्हिडिओ सगळे. पैसे वाटले म्हणजे मतदान मिळतो, मतदार राजा विकत मिळतो असं तुम्हाला वाटतं? लातूरकरांनो सावध व्हा जरा. ही लढाई विकासासाठी लढली पाहिजे. मी कुठल्या एका पक्षाची बाजू घेऊन बोलत नाही, तर मी जे काही मला दिसतंय, जे काही चुकतंय, एक ज्येष्ठ या नात्यानं अमित देशमुखांच्या कानापर्यंत ह्या गोष्टी जाण्यासाठी हा माझा युट्यूबचा उहापोह आहे, खटाटोप आहे. सावध करतो मी त्यांना. आणि मी आज सांगतो, इथं ह्यांनी कितीही आदळआपट केली, ह्यांनी किती जरी नवं ते हवं, रान तापलंय, रान तापलं नाही, रान सगळं रेडी ओके तयार करून ठेवलंय इथं लातूरकरांनी. कारण लातूरचा एवढा वीट आणि एवढा कंटाळा आहे की अमित देशमुखांची गाडी डायरेक्ट एकमत ऑफिसून रिंग रोड मार्गेच बाबळगावला जाते, शहरात याचा संबंधच येत नाही त्यांना. तर त्यांचा लातूरचा संबंधच नाही काही. तीनशे पासष्ट दिवसापैकी पासष्ट दिवस जर हे ग्रस्त लातूरात राहत असतील आणि तीनशे दिवस मुंबईत विमानाने हेलिकॉप्टरने फिरत असतील, हे काय लातूरचा विकास करणार? थोडा शांतपणे विचार करा बंधूंनो. पंचवीस वर्षात मुताऱ्या बांधू शकले नाही. त्यांच्या वडिलांच्या नावानं असलेला हा रोड, विलासराव देशमुख मार्ग जो माझ्या घराकडे येतो, आम्ही तिथं तिथं जवळपास महिन्याला एक ऍक्सिडेंट होतोय खड्ड्यामुळं. अरे त्यांच्या नावाचा रोड तरी कमीत कमी चांगला करा.
फक्त गुत्तेदारांचं टोळकं, टक्केवारीचं टोळकं जवळ ठेवायचं, निवडणुकीकडून त्यांच्याकडे फंडिंग घ्यायची. लातूरकरांनो सावध व्हा जरा. आणि भारतीय जनता पार्टी यांनी सुद्धा थोडंसं संयमानं बोललं पाहिजे, कारण आम्ही जरी टीकाकार असलो अमित देशमुखांच्या भाषेत, आम्ही जरी त्यांचे दुश्मन असलो, राजकीय वैचारिक दुश्मन, म्हणजे पत्रकारिता क्षेत्रातले वाचाळ वस्ती, आम्हाला काही म्हणा चालेल, काही हरकत नाही, पण जे सत्य आहे ते आम्ही बोलणार. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही घटनेत हा अधिकार दिलेला आहे एका नागरिकाला आपलं स्वतंत्र मत मांडण्याचा. हे माझं मत मांडते, कुणाला पटेल किंवा न पटेल, पण लातूरकरांना ज्यांना पटतंय, फक्त साखर कारखानदारीचा विकास, फक्त कारखान्यावर कारखाने, कारखान्यावर कारखाने, कारखान्यावर कारखाने, किती लोकांना रोजगार दिला तुम्ही? कधी लातूरमध्ये अमित देशमुखांनी रोजगार मेळावा भरवलाय? कधीच नाही. ही वाईट परिस्थिती आहे लातूरच्या बाबतीत. शांतपणे विचार करा. आता दररोज आपल्याला यायचंच आहे, आपल्याला ह्या प्रश्नावर विचार करायचाच आहे, आता निवडणुकीपर्यंत आपल्याला बोलायचंच आहे. मित्रांनो, योग्य वाटलं लाईक करा. फक्त मी मला पुन्हा एकदा एक गोष्ट खटकलेली आहे की जे वारंवार अमित देशमुख साहेब सांगतात की निलंगेकर, शिवाजीराव पाटील निलंगेकरांचे चिरंजीव नातू संभाजीराव पाटील निलंगेकर, निलंगेकरांचं इथं काय काम आहे, निलंगेकर निलंगेकर वर्चेस लातूर, ही जी लढाई लावण्याचा कार्यक्रम सुरू झाला निलंगेकर लातूर, तर मला असं मकवाच्या तुम्हाला वाटलं की हे ठीक आहे, संभाजीराव निलंग्याचे, निलंग्याहून लातूर राहायला अवघे तीस पस्तीस मिनिट लागतात, येतील तरी, काही झालं केलं चांगलं वाईट बुरं, पण तुम्ही तर मुंबईकर आहेत. माझ्या मताशी हे नागरिक लातूरकर सहमत आहेत का नाही तुम्ही जरूर कमेंट्स मध्ये लिहा. तुम्हाला माझं आवडलं नाही माझ्या टीका करा, मी पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. मला माहिती आहे आता मला ट्रोल होणार, मला शिव्या देणार काँग्रेसचे कार्यकर्ते, काय नाही ते लिहिणार, काय हरकत नाही. ओके सर, सलामत तो पगडी पचास. मी आपले आपले विचार मला जे योग्य वाटतं मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, ज्याला चांगलं घ्यायचंय त्यांनी घ्या, पण मित्रांनो थोडं शांतपणे विचार करावा लागेल की लातूरच्या विकासासाठी कोणती पार्टी आपल्याला योग्य आहे.
या निष्ठावान गटाला प्रोत्साहन देण्याचं काम कोण करत आहे? त्याला खतपाणी कोण घालतंय? कारण कुठंतरी काँग्रेसला वाटतंय की ह्या आपण कुठेतरी आता भाजपमध्ये अंतर्गत कलह सुरू करायला यशस्वी झाले, पण काही झालेलं नाहीये. एक देवेंद्रजीचा फोन ह्या उमेदवारांना आला की कार्यक्रम संपला. म्हणजे होईल एखाद्या चार दिवस अगोदर निष्ठावान म्हणून घेणारे भाजपचे तथाकथित दाढीवाली सगळी मंडळी जाहीर करतील पत्रक काढून की आमचा आम्ही बरे भाजपचेच, आमचा भाजपाला असं होऊ शकेल, असं माझं मत आहे. तुम्ही म्हणता तुम्ही कोण सांगणार, तुम्ही काय प्रवक्ते आहेत का भाजपचे? हे तुमचं बरोबर आहे, पण असा एक माझा अंदाज आहे. कारण शेवटी घी कहा गया खिचडी में, हे आपले ते आपले शेवटी हे जाणार कुठं? हे शेवटी संघवाले चड्डीवाले हे शेवटी भाजपकडेच येणार ना. काँग्रेसमध्ये अमित देशमुखच्या मागे तर प्रचाराला नाही जाणार. मित्रांनो, हे लातूरचं राजकारण म्हणून मी नेहमी म्हणतो की सकाळी लातूर, दुपारी फितूर, संध्याकाळी मोतूर. आता विक्रांत गोजमगुंडे किती मतदान कव्हर करतात ते महत्वाचं आहे. तर ज्या पद्धतीने विक्रांत गोजमगुंडेची अंतर्गत गुप्त यंत्रणा चालू आहे ते अत्यंत जबरदस्त आहे. आज आपल्याला दिसत नाही राष्ट्रवादीचा गाजावाजा, पण त्यांचे जे अंतर्गत काम चालू आहे ते अत्यंत चांगलं काम चालू आहे. भाजप तर अगदी सर्व शक्तीनिशी मैदानात उतरलेलं आहे आणि अमित देशमुख फक्त स्वतःचे फोटो ब्रँडिंग करण्यामध्ये मशगूल आहेत. आता असं वाटलं मला तर काही विधानसभाच लागली. अहो पण ही महानगरपालिका आहे, त्या उमेदवारांचे फोटो लावा त्या त्या प्रभागामध्ये. आणि एक मला बरं वाटलं की अर्चनाताई पाटील चाकूरकर अगदी लोकांनी किती जरी गैरसमज बाहेर पसरला असेल की नाराज आहेत, असं आहे, त्यांचे तिकीट कापले, तसं त्या जाहीर कार्यक्रमात आहेत, आता बाहेर आलेले आहेत, ओपन आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की आता अजित पाटील कव्हेकर, संभाजीराव पाटील निलंगेकर, अर्चनाताई पाटील, रमेश अप्पा कराड, अभिमन्यू पवार ही सगळी मंडळी सज्ज झालेली आहेत लातूरच्या महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायला. आणि काँग्रेसचा आपला एकतर्फी कार्यक्रम चालू आहे, जे नवं ते हवं. लातूर रान तापलंय नाही, रान सगळं थंड झालेलं आहे. आता फक्त लोक वाट बघतायत की विधानसभेचे थोडक्यात हुकलेले, आता लातूरकरांना ते मिळवायचं आहे का, असं मला काही लोकांनी बोलून दाखवलं. म्हणले ठीक आहे, आता आता नाही आम्ही चुकलो, आता <clears throat> बरोबर आम्ही करेक्ट कार्यक्रम करू म्हणले. मग आता करेक्ट कार्यक्रम काँग्रेसचा होणार आहे का भाजपचा होणार आहे हे पाहावं लागेल, वाट पाहावी लागेल. भेटूया उद्या नवीन विषयासह सकाळचा भोगा. पण तुम्हाला कसं वाटतं, मी जे बोलतोय ते बरोबर आहे ना? हे संभाजीराव तर निलंगेकर, पण अमित देशमुख मुंबईकर. नमस्कार.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.